जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशा प्रकारचे अभंग जनसामान्यांना सांगून ईश्वरभक्तीचा सुगम मार्ग दाखवणारे तुकाराम महाराज साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होऊन गेले. संत तुकाराम महाराजांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. संत तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान असलेले देहू गावातील काही महत्त्वाची ठिकाणे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे.
मी आलोय देहू येथे. देहू येथील असलेले आपण तुकाराम महाराजांचे मंदिर बघूया कसे आहे आणि त्याच्या आजूबाजूची सर्व मंदिरे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत.
तुकाराम महाराजांचे हे पवित्र स्थान पुणे जिल्ह्यातील हवेली या तालुक्यामध्ये आहे. तसेच पुणे शहरापासून तीस किलोमीटर अंतरावरती आहे. चौदा टाळकरी प्रवेशद्वारावरून आत गेल्यावर आपल्याला तुकाराम महाराजांच्या मुख्य मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. या इथून आतमध्ये गेल्यानंतर डावीकडच्या बाजूला दक्षिणमुखी काळा मारुती व देहूचा चिंतामणी ही दोन मंदिरे आहेत. रस्त्याच्या दुतर्फा प्रसाद, हार, पेढे, पूजेचे साहित्य अशी दुकाने आहेत. सतराशे तेवीस साली तुकाराम महाराजांचा धाकटा मुलगा नारायण बाबा यांनी देहू येथे तुकाराम महाराजांचे भव्य मंदिर बांधले. महाद्वार चौक येथे असलेला नवशा गणपती मंदिर. मुख्य प्रवेशद्वार येथून आत गेल्यानंतर विठ्ठल रखुमाई मंदिर, राम मंदिर, शंकर मंदिर तसेच तुकाराम महाराजांचे मुख्य शिळा मंदिर अशी काही मंदिरे आपण ह्या प्रवेशद्वारामधून आत गेल्यानंतर बघणार आहोत. तुकाराम महाराज यांचा जन्म माघ शुद्ध पंचमी म्हणजेच एकवीस जानेवारी सोळाशे आठ साली झाला. तुकाराम महाराजांचे पूर्ण नाव आहे तुकाराम बोल्होबा अंबिले. याच परिसरात असलेले छोट्याशा हनुमानाचे मंदिर बघूया व हनुमंताचे दर्शन घेऊया. मंदिराच्या समोरच दोन भव्य अशा दीपमाळा आपल्याला बघायला मिळतील. दरवर्षी आषाढ महिन्यात देहूवरून संत तुकारामांची पालखी पंढरपूरकडे जाते. दोनशे चाळीस किलोमीटरचा चालत प्रवास करून हजारो भाविक देहूवरून पंढरपूरला चालत जातात. हा पालखी सोहळा देखील खूप भव्य दिव्य आणि सुंदर असतो. आता आपण प्राचीन असे राम मंदिरात जाऊया व आतमध्ये गेल्यानंतर राम, लक्ष्मण, सीता यांचे दर्शन घेऊया. याच परिसरात असलेले हरेश्वर प्राचीन शंकराच्या मंदिराचे देखील आपण दर्शन घेऊया. ओम नमः शिवाय. हरेश्वर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर डावीकडच्या बाजूस एक बंद दरवाजा आहे. तिथून बाहेर बघितले असता इंद्रायणी नदीचे सुंदर असा घाट आहे आणि सुंदर अशी इंद्रायणी नदी आपल्याला बघायला मिळेल. तुकाराम महाराज यांचे गुरु बाबाजी चैतन्य हे आहेत. तसेच त्यांचे शिष्य संत निळोबा, संत बहिणाबाई व भगवान बाबा हे आहेत. संत बहिणाबाईंचं एक सुंदर असं छोटंसं मंदिर याच परिसरामध्ये आहे.
हे दर्शन घेऊन झाल्यानंतर आपण तुकाराम महाराजांचे मुख्य असे शिळा मंदिरात जाऊन तुकाराम महाराजांचे दर्शन घेत आहोत. शिळा मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर दर्शनक्रम पूर्ण होतो. बाहेरील बाजूस असलेला भव्य दोन दीपमाळा आहेत, त्यांच्याबरोबरमध्ये एक गरुडाचं मंदिर आहे. संत तुकाराम महाराज यांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले. संत तुकाराम महाराज एक साक्षात्कारी व निर्भीड संत कवी होऊन गेले. तुकाराम महाराजांनी आपल्या अभंगांतून जनसामान्यांना ईश्वरभक्तीचा सुगम मार्ग दाखवला. येथील सर्व मंदिराचे दर्शन घेऊन झालेले आहे. आता आपण या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस असलेले संत चोखामेळा यांचे मंदिर बघायला जाणार आहोत. याच परिसरात तुकाराम महाराजांची हस्तलिखित अभंगगाथा आहे, ती आपण बघणार आहोत. मराठी भाषेमध्ये लिहिलेली आहे. तुकाराम महाराजांनी स्वतःच्या हाताने लिहिलेले अभंग या ठिकाणी एका काचेच्या पेटीत ठेवलेले आहेत, ते आपण आता बघणार आहोत.
मुख्य मंदिराचे दर्शन घेऊन झाल्यानंतर इकडे एक रस्ता आहे, त्यांचा जल जन्म जिथे झाला आहे तिथे त्यांचा जो राहण्याचा वाडा आहे तो वाडा आपण आता बघायला जाणार आहोत.
एकवीस जानेवारी सोळाशे आठ या साली याच वाड्यामध्ये तुकाराम महाराज यांचा जन्म झाला. हा संपूर्ण वाडा लाकडी आहे आणि खूप प्राचीन आहे. वेगवेगळ्या संतांचे फोटो लावलेले आहेत व त्यांचे अभंग ऑइल पेंटने लिहिलेले आहेत या वाड्यामध्ये. सच्चिदानंद स्वरूप श्री तुकाराम महाराजांचं छोटंसं मंदिर त्यांच्या वाड्यामध्येच आहे. चला आपण या सच्चिदानंद स्वरूप श्री तुकाराम महाराज मंदिरांचे आता दर्शन घेऊया. तुकाराम महाराज यांच्या पत्नी संत जिजाबाई यांचं देखील एक छोटंसं मंदिर याच परिसरामध्ये आहे. आपण संत जिजाबाई यांचं देखील दर्शन घेऊया. संत जिजाबाई मंदिराच्या समोरच एक प्राचीन तुळशी वृंदावन आहे आणि हा संपूर्ण वाडा खूप प्राचीन आणि भव्य आहे. संत तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष संत विश्वंभर महाराज यांचं मंदिर आणि जुनं राहतं घर याच ठिकाणी आहे. संत विश्वंभर महाराज यांचे देखील आपण आज दर्शन घेऊया.
इंद्रायणी नदीचा सुंदर असा घाट आपण आता बघणार आहोत. ज्या डोंगरात एकांतात बसून संत तुकारामांनी अभंग रचना केली तो भंडाऱ्याचा डोंगर देहूपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावरती आहे. या डोंगरावर जाण्यासाठी पक्का रस्ता देखील आहे. देहू येथील इंद्रायणी नदीचा घाट आणि हा संपूर्ण परिसर एकदा तरी येऊन नक्कीच दर्शन घ्यायला हवं व खूप सुंदर परिसर आहे आणि हा अनुभव नक्कीच प्रत्येकाने एकदा तरी घ्यायलाच हवा. आता आपण संत चोखामेळा मंदिराचे दर्शन घेणार आहोत. हे मंदिर चौदा टाळकरी प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस आहे. आता आपण दर्शन घेऊया. संत चोखामेळा मंदिराच्या बाहेरील बाजूस इंद्रायणी नदीच्या तीरावरती याच ठिकाणी फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्किंगची सोय देखील केलेली आहे. तुकाराम महाराजांच्या शेळा मंदिरापासून तीनशे मीटर अंतरावरती तुकाराम महाराज वैकुंठाला गेले ते स्थान आहे. त्या ठिकाणी सुंदर असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर व संत तुकाराम महाराजांचा छोटासा पुतळा आहे, त्यांचं आता आपण दर्शन घेऊया. याच मंदिराच्या बाहेरील बाजूस संत तुकाराम यांच्या जीवनातील काही प्रसंग येथे कोरलेले आहेत व त्याची माहिती देखील बाजूला लिहिलेली आहे. हा पूर्ण परिसर आपण बघूया.
संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेले त्या ठिकाणी असलेला नांदुरकी वृक्ष आहे, तो वृक्ष आपण बघूया आणि तिथलं जे स्थान आहे तुकाराम महाराजांचं ते देखील बघणार आहोत.
या वृक्षाचे नाव आहे नांदुरकी वृक्ष. ह्या नांदुरकी वृक्षाची पाने कधीच हालत नाहीत, परंतु तुकाराम महाराज वैकुंठाला गेले तो दिवस म्हणजेच तुकाराम बीज या दिवशी या वृक्षाची पाने दुपारी बारा वाजून दोन मिनिटांनी हलतात. हा अभूतपूर्व सोहळा बघण्यासाठी हजारो भाविक देहू येथे येतात. नांदुरकी वृक्षाच्या शेजारीच प्राचीन असे श्रीकृष्णाचे मंदिर आहे, त्याचे देखील आपण दर्शन घेऊया. वैकुंठ गमन स्थान व नांदुरकी वृक्ष या परिसरापासून एक किलोमीटर अंतरावरती नवीन बांधलेले गाथा मंदिर आहे, ते बघायला आपण आता जाणार आहोत. तुकाराम महाराजांची गाथा ज्या ठिकाणी इंद्रायणी नदीमध्ये बुडवली तेच ठिकाण आहे. त्याच ठिकाणाच्या जवळ नवीन असे खूप सुंदर गाथा मंदिर बांधलेले आहे. गाथा मंदिराच्या मागील बाजूस श्रीकृष्ण मंदिर व आनंदडोह ही ठिकाणे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
देहू परिसरात असलेले देहूच्या तुकाराम महाराजांच्या मंदिरापासून एक किलोमीटर अंतरावर असलेले गाथा मंदिर आपण बघणार आहोत. हे बघा, माझ्या मागे आहे गाथा मंदिर, बघूया कसे आहे.
गाथा मंदिराच्या समोरील बाजूस पाण्याचे कारंजे आहेत. तिथून पुढे गेल्यावर प्रवेशद्वारावरती दोन भव्य हत्ती आपल्या स्वागतासाठी आहेत. गाथा मंदिराच्या सभामंडपात असलेले अठरा खांब हे अठरा पुराणांना समर्पित आहेत. तसेच गाथा मंदिरातील तेहतीस कळस हे तेहतीस कोटी देवांचे प्रतीक आहेत. गाथा मंदिरातील चार अष्टकोन चार वेदांचे प्रतीक दर्शवतात. समोर दिसत असलेली तुकाराम महाराजांची भव्य मूर्ती शिल्पकलेत पद्मश्री पुरस्कार प्राप्त श्रीराम सुतार यांनी पंचधातूमध्ये साकारली आहे. गाथा मंदिर या ठिकाणी आपल्याला तुकाराम महाराज यांचे संगमरवरामध्ये कोरलेले चार हजार एकशे पंचेचाळीस अभंग आपल्याला बघायला मिळतील. या मंदिराची संपूर्ण रचना खूप भव्य दिव्य आणि सुंदर आहे. एकदा नक्कीच येऊन या ठिकाणी दर्शन घ्यायला हवे व हे अभंग बघायला हवेत. आता आपण विठ्ठल रुक्मिणी यांचे मंदिराचे दर्शन घेऊया. संत तुकाराम महाराज यांनी लिहिलेल्या अभंगाच्या वह्या धर्ममार्तंडांनी नदीमध्ये बुडवायला सांगितल्या. वह्या वर येऊ नयेत म्हणून त्या पाण्यात बुडवताना त्याला दगड बांधण्यात आले. तेरा दिवसानंतर या वह्या दगडासहित वर तरंगू लागल्या. या कथेच्या अनुषंगाने तुकोबांचे अभंग दगडावर कोरावेत अशा संकल्पनेने गाथा मंदिराची निर्मिती करण्यात आली आहे. गाथा मंदिराच्या मागील बाजूस असलेले आनंदडोह हे ठिकाण आपण बघणार आहोत. इंद्रायणी नदीच्या तीरावर सुंदर असा घाट बांधलेला आहे आणि तिथेच एक श्रीकृष्णाचं सुंदर मंदिर आहे. गाथा बुडवल्यानंतर समोर असलेल्या ह्या शिळेवर अन्न पाण्याशिवाय तुकाराम महाराज तेरा दिवस बसले होते, तीच ही शिळा आहे. संपूर्ण देहू दर्शन हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील सुंदर व्हिडिओमध्ये.